आई पण आहे सोबत, आई थांबली आहे तिकडे. आम्ही आमचं देऊळ आहे ना गावडोबाचं, तिकडे आम्ही सगळे चाललो आहे शेळीमध्ये फिरायला.
मासे दिसले तर.
नमस्कार,
नमस्कार.
kokankar Rohan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही सगळे चाललो आहे आता फिरायला, मामाच्या गावी आहे. तर मी, आई आहे, माझी बच्चे, सगळी बच्चे मंडळी आहे सगळे. तर आम्ही असेच फेरफटका मारायला जातोय. पाऊस पडतोय मस्तपैकी, हलका हलका पाऊस पडतोय. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवतो आम्ही कुठे कुठे जातोय ते. शेळीत जातो आम्ही जास्त आणि देवळ देवळात जाणार आहोत. तर चला बघूया, चला.
चला.
पावसामुळे कसं बघा सगळं हिरवगार झालंय, सगळं झाडं वगैरे मस्त, रस्ते ओले झालेत. हलका हलका पाऊस, सकाळपासून आज पाऊस आहे, थोडा थोडा पडतोच आहे.
बारीक बारीक पाऊस पडतो.
ही फुलं बघा कशी मस्त लाल लाल रंगाई. कसली फुलं ही?
पंकुणीची.
पंकुणीची फुलं म्हणतात तिला. हिला रक्त बिक्त आलं कुठे जखम झाली की लावतात ना लगेच ना, चुरगळून लावतात त्या फुलांना.
हा लावतात, हा चुरगळून लावतात.
पाऊस आला, हा बघा पाऊस आला, इकडून दिसायला लागला.
हो बघ. जसा छत्र्या काढा.
छत्र्या काढा सगळ्यांनी.
मी दादाचे माझ्याकडे
पाऊस येताना दिसतो बघ ना कसा.
हा आवाज येतो ना वरून वरून.
हा वरून आवाज येतो एकदम. खोला सगळ्यांनी छत्र्या. चला चालत चालत जाऊया. मजा येते पावसात गावी, काही पण बोला. चिखल नाही, घाण नाही, काय नाही, मस्त रस्ता आपला स्वच्छ असतो एकदम. चालतच फिरायला. मी गाडी घेऊन आलो होतो पण मला चालतच जायचं होतं. या दोन चिमण्या बघा, लय बोलबच्चन आहे त्या, दिसतात तशा नाही आहेत, बोलायला चुनू चुनू आहेत लय, आहे ना. हसतं काय गो बाय घ्या <laughs> बोचारडी. मजा येते ना पावसात, भारी वाटता, एक नंबर.
होय होय.
काजू बघा मस्त कोणाकोणाचे आहेत ते. आणि वरती बघा डोंगर, डोंगरात पाऊस पडतोय कसा. भिजू नका अरे हे बघा फुगे काढतात बघा कसे ते, बारीक बारीक. बबल्या तू काय येता दाखव बघूया.
मी पण एक घेऊन येते.
बारीक बारीक असतात ते, ते पावसामुळे इतके येत नाही.
हे बघ,
आई याला काय म्हणतात ग?
एरंडाची एरंडाची पानं, हा एरंडा.
एरंडाची, एरंडाची पाने. याच्यात ना असे फुगे निघतात, म्हणजे असं मधून तोडलं ना तर आता ते येत नाही आहेत, पण ते
हा बघ, त्याच्यावर पाणी पडलं म्हणून ते
पाणी पडल्यामुळे येत नाही आहेत. पण याच्यात ना अशी त्याचा गम येतो बाहेर. ह्या बघा अशी फुलं फुगे येतात मस्त.
हे बघ.
हा भारी. चला बस झाला.
मस्त आहे.
मस्त येतात हो.
शेतीची कामं जाऊक नाही हो.
नाही ना अजून शेतीचं कामं जाऊक नाही होत. म्हणजे झालीच काय काय जणांनी सुरुवात केली हा, काय काय जणांची बाकी असं आता हे जाऊक नाही बघा.
पैसे करतले.
करतले करतले इतक्यात नाही ती.
आम्ही सगळीकडे मग काय चला नको.
गो भांडू नका. आज तुमका किती शा- घेऊन घेऊन दिलं फिरा सांगा विचारा माका.
ह्यांका घराकडे ठेव काय बरं झालं.
आमची परवा शाळा
घराकडे नाही, तुमची परवापासून शाळा चालू होती. आज शेवटचा दिवस तुमचो फिराचो.
भिजलाय तर शाळेत जाऊन ढेंगा वर जातली.
होय होय भिजला भिजा नका जरा पण हा. आज आमचा शेवटचा दिवस हा फिराचो, आज आणि उद्याचो, म्हणजे परवापासून ती शाळा चालू होती
भिजतलो गो भिजा नको गो नाही भिजा नको झालं तरी पण भिजता कशा.
हो.
सोमवारपासून.
छत्री येतो यार या घे गो.
मस्त. ती शेळी
अरे असं काय धरताच नाही धरणार छत्री. मला काय साईड नेऊन
कोण कोण ते?
बेंडू कसले तर ना चिखलाने पाय
हा चिखलात पायावर उडी मारते रे. होय होय बेंडूक बेंडूक
ह्यांच्या भाषेत बेंदूक.
<laughs> त्यांच्या भाषेत बेंडूक. होय. ते बघा, गावडोबाचं देऊळ आहे, शेळीत आहे एकदम.
अरे शेती करून नाही झाली.
हो झाले झाले करून नाही झाले. तरवो पेरल्याने रुजान पण इलो. हा बघा तरवा आहे, रुजून आलाय भात.
आता हळू थोड्या महिन्याने आता मोठी जातले. ते वाळी पण घातले आणि
अळी आहे ना? होय होय अळी पण घातल्याने. पहिली जो जमीन कोण करायचं नाही ना, आता आता हा एवढी नाही, आता आता आतमध्ये पर्यंत करायला लागले.
ती जमीन आता करतात लोक. हो, आता करतात.
आली आता गो गो आता पाऊस गेलो काय करतो.
<laughs> हे सगळे टाइमपास आहेत, फुल टाइमपास आहेत हे सगळे चिंब भिजलेले. हे बघा विहीर बघा काय सुंदर आहे ते. आणि माझी एक बहीण <laughs> लपते तिथे, भरलेली आहे बघा कशी मस्त. गो ओव्हर ऍक्टिंग बाय घ्या.
भारी आहे ना दादा.
भारी म्हणजे मस्तच आहे एकदम, भरलेली आहे पूर्ण. जाऊ नको पुढे, मागे राहू.
अरे बाबा, बावडे पण टाकली तांदळावर गेलं.
कोण गो गुंड्यावर पाय देऊन उभे राहू नको. आता आम्ही ना रानात चाललोय वरती. रानात ना एका ठिकाणी पाणी प्यायला येतं, म्हणजे असं झऱ्यातून पाणी वाहतं. हे सगळं रान आहे वरती पूर्ण. बारीकशी वाटा,
हो, आता झाडं वाढलीत ना, त्याच्यामुळे छाती जाताना कठीण आहे. थोडं. होय होय, पाणी दिसता.
पाणीच आता आहे. होय होय.
झऱ्याचं पाणी असतं ना गो.
वारूळ बघा किती मोठं आहे. बरोबर जागेवरती आलोय बघा.
पाणी पाणी.
हो, पाणी जास्त पुढे जाऊ नको, जास्त पुढे जाऊ नको, खोल बिल असतात.
पाणी बंद झाला की काय येऊचा? होय होय.
वर्षाचे बारा महिने पाणी असतं, बंद कसं होताला.
बाकी काय?
नाही
पाय चिखलात गेले. चिखल बघा, हा चिखल आहे सगळा.
जबरदस्त चिखल आहे. मेलं.
वर घ्या जरा.
इथे आम्ही पहिले ना पूर्वी खेकडे पकडायला यायचो.
खेकडे गावले तर खेकडे पकडणार. वा
हे बघा, हे पाणी जे वाहत आहे ना, एकदम असं भयानक आहे ठिकाण एकदम. पण हे पाणी पिण्याच्या लायकी, वर्षाच्या बारा महिने इथे पाणी असतं. त्याला चौकुरा असं म्हणतात. देवाचं स्थान आहे पुढे. गुरंढोरं इथे पाणी प्यायला येतात. गुरंढोरं काय तर अगदी वाघ, सगळेच प्राणी, जेवढे जंगली प्राणी असतात ना ते इकडे पा पाणी प्यायला येतात. स्वच्छ असतं पाणी एकदम. पाणी भारीच हा.
वाघ बी येत असतो मग.
हो, वाघ बी घेता आता नाही होतो तो.
मग रात्रीच येत असतो पाणी. आई आता गेलो.
जंगली आवळ्याचं झाड, जंगली आवळे असतात ना, छोटे छोटे ते खाऊ शकतात ना आवळे, हे
दादा
हो, खातात खातात, पण थोडे कडवट लागतं.
खातात ना.
दादा झाड बघ कसा.
हं.
दादा तू समुद्रात कसा आता तुझ्या
सुकला आता झाड. काज ती काज.
काच ती सुकली आहे ती.
ये गाडी छत्री ती एक सगळ्यांका एक एक.
दाखव. डबल खायचा शेंगदाणे.
चणे शिदोरी घेऊन इलात. आणखी काय असत
ह्या वैभव दीदी तुका
दाखव दाखव. चणे वाटाणे घेऊन इला, शिदोरी घेऊन इले घराकडसून.
चणे, वाटाणा आणि शेंगदाणे.
आणि शेंगदाणे आले नाही बघा. बबल्या काय तुझ्याकडे काय?
शेंगदाणे.
शेंगदाणे दाखव. चणे, शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे या खायला तुम्ही. खाऊन टाका. तुम्ही पण तुमच्या गावी मजा करत असाल ना अशीच. रानभाजी आता मिळणार ना?
होय.
एका पानाची भाजी म्हणजे
एकच असतं, सिंगल पान.
याला सीतेची, सीतेचे केस असे म्हणतात ना.
हम्म.
दिसत नाही, एकदम नाजूक आहे. हे बघा, एक पावसामुळे उगवले.
ते आता उगवली पावसामुळे झाडे.
हे माळतात ना केसात.
हो, डोक्यात मारतात ते.
मामा आला आमचा. सगळे पळाले. वडपाव इलो, वडपाव दाखव बघूया. वडपाव. आणखी एक बारकी बहीण आली प्रणया.
माझ्या छत्री खय टाकून येलं? छत्री वारण जाता लिवडा.
आणि हा मामा माझा. वडे बघूया, वडे दाखवा.
आम्ही
हे कितके छोटे पाव असत.
पाव पाव छोटे छोटे असतात आणि वडे मोठे असतात.
हो वडे बघ मोठे असतात. आई गं मेले.
वडं कितका मोठा बघा.
किंवा पावापेक्षा मोठं वडो डबल.
ओ
<laughs>
वडो माका दी.
हम्म, देते.
या मंडळी वडापाव खायला.
मिरची हवी आहे?
हा, मिरची एक दे मस्त.
पाऊस सुरू झाला.
मगाचपासून पाऊस नाही होता, आता मस्त पाऊस सुरू झालाय.
कोण रावला दर वैभव. एक दे चटणी. हम्म.
या वडापाव खायला.
एक.
ही आमची सगळी मंडळी बघा, एन्जॉय करतायत, मस्त वडापाव खातायत. चला आता आम्ही जातो आमच्या घरी. पाऊस पडायला लागला आहे जोरात एकदम. तुम्ही सुद्धा पावसाळ्याची मजा करा, मस्त सगळीकडे फिरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अरे आडा बरे.